नमस्कार, parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे गेल्या दहा वर्षापासून वधूवर सूचक केंद्र चालवत असून फक्त मराठा समाजातील मुलामुलींसाठीच हे केंद्र चालवत आहे. पण हे चालवत असताना मी दोन महिन्यापूर्वी यूट्यूब चॅनल चालू केले आणि बघता बघता माझे नऊ हजार सबस्क्रायबर पण झाले. पण त्यामध्ये जे बरेच सर्व समाजातील मुलांचं मुलींचं प्रेम बघून त्यांनी मा जे माझे व्हिडिओ बघून माझ्याबद्दल जी कमेंट करतात, सोनवणे साहेब तुम्ही फक्त मराठा समाजातील मुलामुलींसाठी काम करतात, इतर समाजासाठीही तुम्ही काहीतरी करा, तुमचं कार्य खूप चांगलं आहे, आम्हाला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात, असे त्यांची कमेंट बघून मला एक थोडासा उत्साह वाढला आणि एक एनर्जी त्यांनी दिली. पण मी आता हे करत असताना इतर समाजाचं करणं सगळ्याच गोष्टी आणि प्रत्येकाला त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देणं थोडंसं अवघड जात असल्यामुळं मी माझं स्वतःचं ऑफिस खालचं माझ्या माझे दोन ऑफिस आहे, वरती शांग्रीला कॉम्प्लेक्स ऑफिस नंबर दहामध्ये फक्त मराठा समाजातील मुलामुलींसाठी मी स्वतः आणि माझ्या हाताखाली चार मुलं आहे, आम्ही चौघं मिळून हे ऑफिस चालवत असतो. हे फक्त मराठा समाजासाठीच आहे. त्याच बिल्डिंगमध्ये ताठे डॉक्टर शेजारी खाली अंडरग्राऊंडला एक ऑफिस आहे माझं. ते ऑफिस मी फक्त इतर समाजासाठी चालवण्यासाठी एक मॅडम आणि एक मुलगा असं दोघांना ते मोफत दिलं. त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारची फी घेतलेली नाही. पण त्यांना एका अटीवर मी ते मोफत दिलं, तुम्ही व्यवसाय करा पण कुठल्याही बहिणीकडून कुठल्याही मुलीकडनं कुठल्याही प्रकारची फी घेऊ नका. विधवा, घटस्फोटीत, गरीब कुटुंबातील एक कुणाचीही फी घेऊ नका. म्हणजे महिलेकडनं मुलीकडनं फी घ्यायची नाही. तुमचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी जे मुलं आहे विधूर, घटस्फोटीत किंवा जे इंटरकास्ट करणारे मुलं आहे, मुलं पुरुष ज्यांना लग्न करायचं आहे त्यांच्याकडून थोडीफार रोजीरोटी म्हणून तीन हजार रुपये पोटापुरती घ्या, जास्त फी घेऊ नका. अशा अटीवर मी त्यांना हे ऑफिस त्यांना चालवायला दिलं. तर आता सर्वांना एकच विनंती आहे की कुणीही त्यांच्याकडं फी भरू नये, कारण त्यांनी मोफत चालवण्यासाठीच हे ऑफिस घेतलेलं आहे. पण ही सुविधा महिलांसाठी, मुलींसाठी आहे. त्यांचाही उदरनिर्वाह चालवण्यासाठी पुरुष मंडळींनी त्यांना थोडीफार तीन हजार म्हणा किंवा पाच हजार अशी जी नॉर्मल त्यांची फी आहे ती द्यावी, जेणेकरून त्यांचाही उत्साह घर चालेल आणि त्याही आपल्याला चांगला सपोर्ट करतील. तर अशा प्रकारे त्यांना हे चालवण्यासाठी दिलेलं आहे. त्यांनी च्याच माध्यमातून मार्गदर्शन भलंही माझं असेल, कारण त्याही आता या क्षेत्रात नवीन असल्यामुळं तितका अनुभव नसेल, तर मी मार्गदर्शन करून त्यांच्याच माध्यमातून त्यांनी आता एकोणतीस तारखेला रविवारी मेळावा ठेवलेला आहे. सर्व समाजातील उच्च शिक्षित वधूवर यांच्यासाठी मोफत असा मेळावा ठेवलेला आहे. मेळाव्याला कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही आणि मेळाव्यानंतर ही महिलांकडून मुलींकडनं कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही. ही दक्षता प्रत्येकाने द्या घ्यावी आणि कोणी प माझ्या पाचशे जर दिली तर सोनवणे साहेब आम्ही फी भरली ती सांगू नका, कारण मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, कोणीही एक रुपया मेळाव्यात बी द्यायचा नाही, मेळाव्यानंतरही द्यायचे नाही. ही मोफत सुविधा मॅडम आणि एक मुलगा आहे असे दोघंजणं ते चालवत आहे. त्यांना माझं स्वतःचं ऑफिस मी मोफत त्यांना चालवण्यासाठी दिलं. आता राहिला त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न, त्यासाठी मुलू पुरुष वर्गाकडून इच्छाशक्तीप्रमाणे ते जे द्यायचे ते देतील, ते त्यांना जे घ्यायचे ते घेतील, पण महिलांसाठी ही मोफत सुविधा आहे आणि ह्या सुविधेचा लाभ घेण्यासाठी सर्व महिलांनी, मुलींनी, विधवा, घटस्फोटित यांनी यावे आणि योग्य असा आपला जोडीदार निवडावा. हे करत असताना पूर्णपणे शहानिशा करूनच आपण करावे, कारण यानंतर उद्या काही प्रॉब्लेम आल्यास आमचा आणि त्यांचा कुठलाही संबंध राहणार नाही. हा हे फक्त माझं स्वतःचं ऑफिस मी भाड्यानं न देता त्यांना फक्त मोफत चालवण्यासाठी दिलेलं आहे. आता तुम्ही जर माझ्या पश्चात पैसे भरले आणि काही जर झालं तर त्याला जबाबदार तुम्ही आणि ते राहतील, ही काळजी प्रत्येकाने घ्यावी. बरेच लोक अर्जंट लग्न जमण्यासाठी चॉकलेट देतात, पैसे भरतात पैसे भरतात आणि अशा पद्धतीनं ते फसतात आणि नंतर पश्चाताप करतात आणि आमच्याकडे रडत येतात. तर आमच्याकडे रडत परत येऊ नका. फक्त सर्व समाजाला मोफत सुविधा भेटावी, त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ भेटावं म्हणून आमचं ऑफिस त्यांना मोफत चालवायला दिलं. रविवारी मेळावा आहे आणि त्या मेळाव्याला जास्तीत जास्त मुलामुलींनी यावं आणि योग्य जोडीदार निवडायचा आहे. तर ते आहे ताठे डॉक्टर शेजारी कार्तिक हॉटेलजवळ त्यांचं ऑफिस आहे, तिथंच मेळावा त्यांनी ठेवलेला आहे. तर मा मी पण तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी त्या मेळाव्यात राहणार आहे आणि माझ्या मत हातून जेवढं ज्या सहकार्य करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करीन. सगळ्यांच्या प्रेमास्तव, सगळ्यांच्या आग्रहास्तव हा मेळावा आणि इतर समाजासाठी मी सहकार्य करण्यासाठी उभा राहणार आहे. पण आमच्या ऑफिसचा आणि त्यांचा कुठलाही संबंध राहणार नाही. नाहीतर मराठा मुलामुलींनी डिस्टर्ब होऊ नये, यांनी सर्वच चालू केलं का, आमचं ऑफिस सेपरेट मराठा समाजासाठी आहे आणि ते जे ऑफिस आहे सर्व समाजासाठी. प्रत्येकाला आपल्या योग्यतेप्रमाणे आपल्या समाजामध्ये जर मुलगी भेटली नाही तर ती व्यक्ती अदर कास्ट करायला तयार असते आणि अशा केसमध्ये त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे ते स्थळ शोधतात आणि ते स्थ स्थळ भेटण्यासाठी एक बंधन वधूवर सूचक केंद्र शा शांग्रीला कॉम्प्लेक्स, ऑफिस नंबर तीन, अंडरग्राऊंडला, कार्तिकी हॉटेल शेजारी, ताठे डॉक्टरजवळ ऑफिस आहे. त्या ऑफिसवर ती सुविधा सर्वांसाठी आहे. ज्यांना इंटरकास्ट करायचे आहे त्यांनी स प्रत्यक्ष येऊन भेटावे आणि त्यांच्याशी संपर्क साधावा. त्यांचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस. तसेच दुसरा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकोणचाळीस झिरो सहा सोळा. त्यांच्याशी संपर्क करा. आमच्याशी संपर्क करून आमचा आणि त्यांचा कुठला संबंध राहणार नाही, पण अडीअडचणीला सहकार्य करायला आम्ही कधीही उभं राहू. तर चला, ज्यांना हे मोफत सुविधेचा लाभ घ्यायचा त्यांनी येत्या रविवारी एक बंधन वधूवर परिचय मेळाव्यात यावे आणि योग्य जोडीदार शोधावा.